अहो मी काय म्हणतेचा मुलगा किती छान आहे अगं पण श्रीमंत आहे त्यांना मुलगी पण आहे आणि पत्रिका पण मला एवढ्याच स्थळ नको आहे स्वामी सांगा आता या मुलीला समजून आजकालच्या मुलीनं गावाकडे जायला नकोच म्हणतात त्यांना ना नाशिक मुंबई पुणे असे स्थळ पाहिजे असतात मग गावाकडच्या मुलांचे लग्न कसे होणार अगं एवढं आता पहिल्यासारखं नाही राहिलं खूप प्रगती झाली अग पण तुझ म्हणणं तरी काय हे बघ आजी आई बाबा मी स्वामींना सोडून कुठे राहूच शकत नाही अरे बाळा तिकडे पण स्वामीची मंदिरे आणि मठ असतीलच ना मग तिकडे जायचं दर्शनाला पण मी काय म्हणते तुम्ही आपल्या पुण्यातलं स्थळ बघा ना माझ्यासाठी मी नाही राहू शकत स्वामींना सोडून अरे देवा काय बोलायचं या मुलीला वय वाढत चाललंय लग्न जमता जमत नव्हतं आता कुठे चांगलं स्थळ मिळालं तर तुझं काय चाललंय जाऊ द्या तिच्या लग्नाचा विषय सोडून द्या तिचं नेहमीच असं असत तुला माहित आहे काय तिचं वय वाढत चाललं पण अजून तू लग्न जमत नाही बघ अग काय करणार तिचे नाटक तितके जास्त आहे ना हे स्थळ नको तेच स्थळ नको मग कसं जमणार ग तिथं

अगं काय आता सकाळी सकाळी अगं तुला एक आनंदाची बातमी द्यायची आता हा आनंद कोण आजी हे बघ तुझे येवल्याचं स्थळ आलं होतं ना त्यांना माझा होकार कळव अगं बाई मी स्वप्न तर नाही तर्णा ना स्वप्न तर मी बघितलं कसलं अरे ऐकलं का काय झालं आपल्या नातीची काळजी स्वामी समर्थांना ते येवल्याचं स्थळ होत ना होकार दमत नहीं, दमत नहीं। त्याला होकार म्हणाली आता श्रुती तूच सांगा मी येणा जमत नाही जमत नाही हे स्थळ नको ते स्थळ नको आता चांगलं येऊन स्थळ आलंय तर त्याला नाही म्हणतेस अगं पोरी नवरा बायबू रेशीम गाठी परमेश्वर जोळ मी तर केवळ निमित्त मात्र अगं पोरी किती ग माझी सेवा करणार मी पण तुझ्याशिवाय नाही राहू शकत ग तुझी नित्य सेवा आणि उभासने प्रसन्न होतोच तुझी काळजी आहे ग पोरी मला आता मी पण तुझ्यासोबत येवलेलं आहे ना तू मला बघतेस ना तसंच येवल्याच्या मठात मी तुला दिसणार येवल्याच्या मठात मी खूप वर्षापूर्वी येऊन गेलोय आणि तिथूनच पुढे मी आत्ताल कोणला गेलोय तुझी सेवा दत्त भावनी माझे स्तवन हे त्या मठात पण होतो ग अगं तो येवल्याचा मठ खूप जुना आहे मी तिथे येऊन गेलोय अगं पोरी जिथं जिथं तू तिथे तिथं मी येऊ नकोस मी तुझ्या सोबत आहे तुझी स्वामी सेवा खरंच कामी आली स्वामी समर्थ स्वामी खरंच सगळ्या भक्तांचं ऐकतात स्वामी समर्थ माझ्या नातीची काही स्वामी ना